परतवाडा येथील प्रसिद्ध वाघमाता संस्थानच्या बगीचात आज एक दुर्दैवी घटना घडली आहे. एक पन्नास वर्षीय व्यक्तीने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला आहे.
परतवाडा शहरातील सिद्धक्षेत्र वाघामाता संस्था नेहमीच भाविकांच्या उपस्थितीने गजबजलेली असते. मात्र शुक्रवारी सकाळी सुमारे अकरा वाजता याच संस्थेच्या बगीचामध्ये एका व्यक्तीने फाशी घेऊन आपले जीवन संपविले. ही हृदयद्रावक घटना उघडकीस येताच वाघामाता संस्थेचे अध्यक्ष अरुण दीक्षित यांनी तातडीने परतवाडा पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी सूचना देऊन मृतदेहाला स्पर्श करण्यास मनाई केली. घटनास्थळाचे गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी सूचना देऊन मृतदेहाला स्पर्श करण्यास मनाई केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत व्यक्तीचे नाव उमेश बोर्डे असून ते व्यवसायाने ड्रायव्हर होते. त्यांच्या पश्चात पत्नी आणि एक मुलगा असा परिवार आहे. उमेश बोर्डे यांनी इतके टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेची माहिती मिळताच परतवाडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेश मस्के आपल्या सहकाऱ्यांसह तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठविला असून पोलीस या आत्महत्येच्या कारणाचा कसून शोध घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे.
परतवाडा येथील सिद्धक्षेत्र वाघामाता संस्थान याच्या बगीच्यामध्ये एक पन्नास वर्षाच्या इसमाने फाशी घेण्याची घटना झालेली आहे. सकाळी अकरा वाजताच्या सुमारास घडलेली या घटनेमध्ये मृतकाचे नाव उमेश बोर्डे असून तो कंट्रोलच्या घराच्या बाजूला राहते आणि येथे सकाळी अकरा वाजता अ, संपूर्ण नागरिक नागरिकांची गर्दी जमली होती. येथे वाघामाता संस्थानचे अध्यक्ष अरुण दीक्षित यांनी तात्काळ पोलिसांना सूचना दिली. यानंतर अ, लाशचा पंचनामा करून डेड बॉडी ही उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवण्यात आली आहे. आत्महत्येचे कारण अद्यापही कळले नाही. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत हितेश किल्लेदार, सिटी न्यूज, परतवाडा.
ही होती परतवाडा येथील वाघमाता संस्थानमधील दुर्दैवी घटनेची माहिती. पोलिसांनी तपास सुरू केला असून लवकरच आत्महत्येचे कारण समोर येईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा सिटी न्यूज.